Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा, पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा, पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा मुंबई आझाद मैदान येथे बेमुदत आमरण उपोषण. भारती साळवी व वैशाली राणे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आझाद मैदान येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आला. यावेळी या आंदोलनामध्ये विठ्ठल कवडे, भीमराव साळवे, DN Shinde, Shivajirao Lahane, Salamat Tinwale, Gund Patil, Bhika Dhage, Bandu Kadam, Shivkailas Patekar, Sambhaji Jadhav, Uttam Jadhav, Waghmare Uttam, Mallikarjun Narwade यासह महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील पदवीधर अंशकालीन कर्मचारी आपल्या न्याय मागणीसाठी आझाद मैदान येथे आमरण उपोषण करीत आहेत. यावेळी पहिल्या दिवशी माननीय कौशल्य विकास सचिवावर झालेल्या बैठकीत सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याच्या मागण्याबाबत कठोर पाऊल उचलावे असे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचे समजते. तरीही पदवीधर अंशकालीन कर्मचारी आपल्या मागण्यावर ठाम असून आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीही मुंबई आझाद मैदान येथे उपोषण सुरू असल्याची माहिती यावेळी DN Shinde यांनी दिली.
आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी आम्ही काल 13 तारखेपासून आतापर्यंत उपोषण करत आहोत. सध्या पावसाचे दिवस आहेत. महाराष्ट्रामधून, संपूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण पदवीधर कर्मचारी आझाद मैदानाच्या आंदोलनावरती आलेले आहेत तिथं ठिकाणावरती. तरी परंतु गव्हर्नमेंट आमची कसल्या प्रकारे दखल घेतलेली नाही. काल आमची एक बैठक झाली कौशल्य विकास विभागाच्या सचिव यांच्याबरोबर, पण त्यातून काही तोडगा निघालेला नाही आणि आमच्या मागण्यावरती समाधानकारक उत्तर त्यांच्याकडून आलेलं नाही. हेच बैठक आमची माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत लावावी आणि कौशल्य विकास विभागाच्या सचिवाऐवजी सामान्य प्रशासन विभागाच्या सचिव त्या बैठकीला उपस्थित राहाव्यात आणि त्यांच्या वतीने पत्र पारित करण्यात यावे आणि पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याला सेवेत सामावून घेण्यासाठी टाइम बॉन्ड देण्यात यावा. त्यांना विविध प्रकारचे GR काढून झुलवत ठेवलेला आहे. असं न करता आमच्या मागण्याला न्याय द्यावा आणि आमच्या मागण्या मंजूर कराव्यात. माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन आमचा प्रश्न सोडवावा अशी आमची आग्रहाची विनंती आहे. अनेक समाजातील घटकासाठी आहे, तरी परंतु शासनाने आम्हाला म्हणावं तेवढा म्हणजे न्याय दिलेला नाही. काल तात्पुरती बैठक घेतली, त्यातून काही निर्णय झालेला नाही. आज परत आम्ही शासनाच्या साठी प्रतीक्षित आहोत की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.